सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi येथील श्री सिद्धनाथ नागरी सहकारी patsanस्थेच्या Chairman पदी Arun Gore यांची तर व्हाईस Chairman पदी Mamusheth Virkar यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आमदार jaykumar gore भाऊ यांच्या हस्ते नूतन chairman Arun Gore व व्हाईस chairman Mamusheth Virkar यांचा सत्कार करण्यात आला. तसेच सर्व व्यवस्थापक रणजित पोळ व निवडणूक अधिकारी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा आमदार jaykumar gore भाऊ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार jaykumar gore भाऊ म्हणाले की, नूतन संचालक मंडळ सर्वांच्या सहकार्याने अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून संस्थेचा नावलौकिकात भर टाकेल. Arun Gore हे बोराटवाडीचे माजी चे माजी सरपंच, माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी chairman, सातारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, सातारा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आहेत. त्यांनीही त्यांच्या कारकिर्दीमध्ये अतिशय चांगले काम केलेले आहे.
त्यांच्या जबाबदारी आपण सगळे मिळून त्यांना आता शुभेच्छा द्या आणि हे कामकाज संस्थेचं कामकाज चांगल्या पद्धतीनं चालवण्याचा त्यांना अपेक्षा व्यक्त करतो.
तेही आता संस्थेच्या कारभारात अतिशय चांगले काम करून एक आदर्श संस्था निर्माण करतील. मामूशेठ विरकर यांच्या पत्नी यापूर्वी अठ्ठावीस वर्षापासून श्री सिद्धनाथ patsanस्थेच्या संचालिका होत्या.
सध्या सेवा प्रमुख खूप चांगलं व्हावं.
आता मामूशेठ विरकर यांना या ठिकाणी संधी मिळालेली आहे.
तात्यांच्याच मार्गदर्शनाखाली संस्था चांगल्या पद्धतीने चालली.
मामूशेठ विरकर यांनी सभासद व कर्मचाऱ्यांच्या हितासाठी माजी chairman सुनील पोळ यांच्या विरोधात काम करून लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे.
अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. या ठिकाणी आपले बँकेचे व्यवस्थापक
आमदार jaykumar gore भाऊ यांनी मामूशेठ यांना या निमित्ताने चांगले काम करण्यास संधी दिलेली आहे आणि या संधीचा ते चांगल्या पद्धतीने काम करून चांगल्या पद्धतीने काम करतील.
यांनी आजपर्यंत खूप चांगलं काम केलेलं आहे. इथून पुढेही खूप चांगलं काम त्यांच्याही हातून होईल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. हे करत असताना ज्या काही बाधा घटना आहेत त्या भविष्यात होणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनी मिळून घ्यावी अशाही पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो.
नूतन chairman व व्हाईस chairman यांचा यावेळी अनेक लोकांनी सत्कार करून त्यांना पेढा भरवण्यात आला.
सगळे सेवक वर्ग जो आहे सगळ्या सेवक वर्गाला ची भूमिका ही पहिल्यापासून त्यांच्या भूमिका आहे.
यावेळी chairman Arun Gore, vice chairman Mamusheth Virkar व संचालक अर्जुन काळे यांनी त्यांच्या मनोगतात सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धनाथ patsanstha एक आदर्श वाटचाल करेल असा विश्वास व्यक्त केला.
संस्थेतही हिताचा विचार करणारा सेवक वर्ग संस्थेसोबत काम करतो त्यामुळे त्या सेवक वर्गालाही मी मनापासून भविष्यातल्या कामासाठी शुभेच्छा देतो. पाच सात महिने संस्था खूप अडचणीतनं गेलेली आहे. आता या संस्थेतल्या ज्या काय अडचणी आहेत त्या सगळ्या सोडवण्याची जबाबदारी आपली आहे.
Chairman पदी Arun Gore यांची
मार्च एंड जवळ आलेला आहे.
निवड झाल्यानंतर तसेच मामूशेठ विरकर यांची व्हाईस Chairman पदी निवड झाल्यानंतर तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी त्यांचा सत्कार करण्यासाठी सिद्धनाथ patsanस्थेच्या मुख्य कार्यालयात
दोन हजार तेवीसचा इलेक्शनचा जाहीर करून कामकाजाकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन आपल्या बँकेचा कामकाज असेल, ब्रांचच्या इतरत्र कामकाज आहे ते तातडीने ताकदीने करावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त आणि संचालक मंडळ संचालक मंडळाचा अधिकार वापरतो.
कार्य कार्यालयात आले होते. शाल, श्रीफळ व फेटा देऊन कार्यकर्त्यांनी त्यांचा सत्कार केला.
कर्मचारी म्हणून, शाखा अधिकारी म्हणून किंवा आपण व्यवस्थापक म्हणून आपण आपल्या भूमिका घेऊन काम करावं.
तसेच
दोघांचा समन्वय चांगल्या पद्धतीचा असावा अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.
त्यांना पेढा भरवण्यात आला.
आणि सगळ्या सिद्धनाथ परिवाराला मी मनापासून पुन्हा शुभेच्छा देतो. आणि मी काल रात्री.
आमच्या विश्वास दाखवला, त्या विश्वासाला आम्ही कुठेही कमी पडणार नाही.
श्री सिद्धनाथ patsanstha ही सातारा जिल्ह्यातील एक अग्रगण्य patsanstha म्हणून नावलौकिकात नावलौकिक आहे.
आणि ही संस्था आदरणीय काकांनी, आदरणीय दगड साहेबांनी जशी चालवली तिच्यापेक्षाही रणजित साहेबांना आणि आमच्या सर्व संचालकाला घेऊन तिच्यापेक्षाही चांगली कशी प्रगती करता येईल आणि तुम्ही जे उद्दिष्ट दिलं त्याच्यापेक्षा जास्त कसं जाता येईल त्यासाठी आम्ही सर्व संचालक मनापासून प्रयत्न करेल.
या संस्थेच्या अनेक शाखा आहेत. मान, फलटण, खटाव, कोरेगाव, सातारा अशा जिल्ह्यातील विविध तालुक्यात या शाखा कार्यरत आहेत.
सर्व जे जे सभासद असतील, पार्टी सोडून जे चांगले दर्जेदार, जे चांगले ठेवीदार असतील, कुठल्याही पार्टीचे असतील तरीही त्यांना त्याच पद्धतीने त्यांचा सन्मान या संस्थेमध्ये केला जाईल.
श्री सिद्धनाथ पतसंस्थेची नुकतीच निवडणूक झाली आणि या संस्थे परिवर्तन झाले.
कोणताही भेदभाव केला जाणार नाही. सर्व कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन ही संस्था पुढे नेऊ, एवढंच या निमित्तानं मी सांगतो.
श्री सिद्धनाथ पतसंस्थेच्या Chairman पदी कोणाची निवड होणार यामध्ये तालुक्यात एक उत्साह निर्माण झाला होता
ही संस्था पण मी सर्व संचालकांना आणि सभासदांना विश्वासात घेऊन सांगतो की आम्ही हे काम दीड ते दोन वर्षात शंभर टक्के करू, म्हणजे त्याच्यात कुठलाही
आणि Arun Gore यांची Chairman पदी निवड झाली व व्हाईस Chairman पदी
आणि ही संस्था ज्या पद्धतीनं मॅनेजर चंद्रकांत आप्पांनी ज्या पद्धतीनं ती रूपरेषा घालून दिली होती, ज्या पद्धतीनं चालली चालवली, त्या प- त्या पद्धतीनं निश्चितपणानं ही संस्था चालेल आणि निश्चितपणानं कुठेही
मामुशेठ विरकर यांची निवड झाली आणि या चर्चेला पूर्ण विराम मिळाला. आता हे नवीन संचालक मंडळ सर्वांच्या सहकार्याने एक चांगल्या काम करेल असा या संचालक मंडळाने विश्वास या निमित्ताने व्यक्त केलेला आहे.
मोबाईल लय झाले ना, कुणालाच कुठे व्यवस्थित येणार नाही सगळे.
Arun Gore यांची निवड Chairman पदी झाली हे कळताच बोराटवाडीतील संतोष गोरे, किरण गोरे, आप्पा बोराटे असे असंख्य कार्यकर्त्यांनी येऊन Arun Gore यांना यांचा सत्कार केला, पेढा भरवला, तसेच त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आपण जे चित्र पाहत आहात ते माण तालुका भाजप युवा मोर्चा अध्यक्ष गणेश सत्रे, विशाल घोरपडे अशा असंख्य लोकांनी येऊन त्यांचा सत्कार केलेला आहे. आपण पाहत आहात माणदेश भूषण.